मी अ, मधुकर सीताराम भोर, वडगाव सानीचा विविध कार्यकारी सोसायटीचा चेअरमन आहे आठ नऊ वर्ष. तर अ, वडगाव वडगाव सानीचा जर विचार केला तर वडगाव सानी एक आदर्श गाव आहे. या गावामध्ये स्टेडियम असेल, मारुती मंदिर असेल किंवा स्मशानभूमी असेल, ही चांगल्या प्रकारची कामं इथून पाठीमागे झालेली आहेत. ते जेल वाबळे साहेबांच्या माध्यमातून जरी झाली असली तरी त्यांच्याच पायावर पाय देऊन आमचे अविनाश अ, शेठ वाबळे हे उभे आहेत. आणि प्रत्येक गावामध्ये त्यांचा प्रत्येक गावामध्ये मळ्यामध्ये यात्रा असेल किंवा मंदिर असेल यामध्ये त्यांचं जातीने लक्ष असतं. आणि या माध्यमातून जर वैशाली तांबोळी यांच्या माध्यमातून जर विचार केला तर ते जेव्हा उभे होत्या त्यांच्या फॉर्म भरण्यापासून आम्ही उभं होतो त्यांच्या पाठीमागे ग्रामस्थ म्हणून. आमचा गावचा विकास व्हावा म्हणून आम्ही म्हणलं आपलं एक चांगलं पॅनल तयार होईल. आमचं पॅनल त्याप्रमाणे चांगल्या पद्धतीने आलं. पण त्यानंतर काय झालं, त्या मिटिंगला आम्ही पण होतो का त्यांनी वीस वर्षासाठी आम्ही सरपंच पदासाठी दिलेलं होतं, वीस महिन्यासाठी दिलेलं होतं.
वीस महिने
पण त्यानंतर त्यांना पदाचा हाव सुटला. ते खुर्चीसाठी ते ना विरोधी पक्षाला जाऊन भेटले का जेणेकरून मला हे पद माझ्या जागेवर राहील, बाकीच्या सदस्यांचा किंवा बाकीच्या ग्रामस्थांचा त्यांनी विचार केलेला नाही. हे त्यांनी अत्यंत चुकीची पद्धत केल्यामुळं वडगाव सानी गावाचा प्र म्हणजे जागोजागी जुन्नर तालुक्यात नाही पुणे जिल्ह्यामध्ये हे नाव निघतं खोट्या पद्धतीने चुकीचं आहे. कारण आमचा वडगाव सानीचा विकास हा प्रत्येक गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये प्रस्थापित झालेला आहे आणि चांगल्या प्रकारचा विकास आहे ही त्यांनी गावाला खोड काढलेली आहे. आणि त्यांच्या कालावधीमध्ये तीन वर्षामध्ये काही गावचा विकास झालेला नाही. मग गावची यात्रा असो, जात कुठली यात्रा असो किंवा कुठलं मळ्यांची यात्रा असो किंवा मंदिरातलं काम असो. आता मंदिराच्या कामांचा जरी विचार केला तर मंदिराच्या कामामध्ये सप्ताह असेल काही असेल तर आम्ही शेटवाबडे सरपंच निसते ग्रामपंचायतच्या माध्यमातून उभे नाही राहिले तर गावची यात्रा असेल किंवा सप्ताह असेल यामध्ये अग्रेसर असतात आणि त्यांनी गावाचा विकास केलेला आहे. हा विकास त्यांचा अनोखी आहे. ते जरी परत उभे राहिले परत जरी उभे राहिले तर असंख्य बहुमताने विजय होणार आहेत आणि विजय होणार त्यांचं काम सांगते. आणि ते या याही पाठीमागं उपसरपंच पहिले होते, त्याही कालावधीमध्ये गावचा विकास त्यांनी केलेला आहे. त्यामुळे त्यांचं त्यांनी जरी कोणी काही सांगितलं तर हे ग्रामस्थांना हे मान्य होणार नाही का ते चुकीचे आहे का बरोबर आहे. कारण ते प्रत्येक माध्यमातून स्वतःचा पैसे खर्च करून, मला आठवते मी त्यांच्याबरोबर होतो तर त्यांनी पॅनलचा खर्च कसा केला काय केला हे जरी चुकीचे सांगितलं तर त्यांचाच खर्च जे म्हणत असेल ना, ज्याने अविश्वास ठराव केला त्यांच्याविरुद्ध, त्यांचाच खर्च अविनाश शेठ वाबळे यांनी केलेला आहे हे मी साध्य सांगू शकतो, कारण मी बघितलेलं आहे.
वैशाली तांबोळींचा खर्च अविनाश वाबळेने केला,
अविनाश वाबळे यांनी केलेलं आहे हे मी सांगू शकतो सांगू शकतो म्हणजे आम्ही बघितलेलं आहे. आम्ही स्वतः त्या पॅनलमध्ये त्यांच्या सदस्यांचा फॉर्म भरण्यापासून तर शेवटच्या कारकर, कारण आठ नऊ वर्षाच्या कालावधी मी वडगाव सानी गावामध्ये कोणत्याही भागामध्ये कोणत्याही प्रस्तावित कामामध्ये मी अग्रेसर असतो. पण मी उलट ग्रामपंचायत माध्यमातून आमच्या सोसायटी माध्यम आहे तरी आम्हाला आम्ही सोसायटी माध्यमातून सुद्धा गावचा विकास करतोय. तुम्ही आमचं कुठं नाव येत नाही तर पण आम्ही तुमच्या पाठीमागं आहे, तर चला गावचा विकास होतोय. गावचा विकास या दोन चार वर्षाच्या कालामध्ये अतुल बेनके साहेब असतील यांच्यामध्ये अविनाश शेठ वाबळे यांनी भरपूर असे रस्ते असतील, काँक्रिटीकरण असेल, कुठं आता आमचा बोरमळा
पण त्याच्यामध्ये या वैशाली तांबोळींचं काहीच योगदान नाही का?
नाही नाही योगदान कशाचं असणार आहे हो, त्यांना काय माहिती तर पाहिजे ना.
माहिती असेल तरच योगदान करणार आहे. अविनाश शेठ वाबळ्यांना एवढं माहिती आहे, ते मुळात स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि याही पाठीमागे ते व वडगाव सानीच्या विकासामध्ये होते ना. आठ दहा वर्षापूर्वी ते उपसरपंच होते. जरी तेव्हा जे उपसरपंच होते त्यांना आणि ते माध्यमातून फिरतीवर असतं जुन्नर तालुक्यामध्ये त्यांचं कॉन्ट्रॅक्ट राहिलं असल्यामुळं त्यांना यामधले चांगल्या प्रकारची माहिती असल्यामुळं ते जुन्नरला दररोज अस दररोज असल्यामुळं मग आमचे शाळा असेल, शाळेचं सध्या मध्यंतरी काय झालं, विकासासाठी काय पैसे नव्हते, ते जर गेले होते ते सुद्धा त्यांनी वडगाव सानीला मिळवून दिले. आणि कुठल्याही खर्चामध्ये वडगाव सानीचा जे खर्च पडेल ते त्याच्या पाठीमागे नसतात.
पण आता ठीक आहे का त्यांच्यामुळं तुमचा गट असेल, त्या वैशाली तांबोळींच्या पाठीमाग गावकरी असतीलच ना?
हां, असतील म्हणजे विरोधक असतील, पण ते विरोधक मला नाही वाटत ते जर निवडणूक लढवली त्यांचा विचार काय आहे ते मला एक माहिती आहे का जेणेकरून अविनाश शेठ वाबळे जर त्यांना आपण अविश्वास ठरावामध्ये पाठीमागे घेतलं तर यांचं पॅनल पाठीमागं होईल. चुकीची पद्धत आहे त्यांची. अहो, ज्यांचा विकास ज्यांनी गावाचा केला आहे ते पॅनल कधीही पाठीमागे येणार नाही. अविनाश शेठ माध्यमातून याही पुढे ते अग्रेसर राहणार. ते काय होईल पुढचं पुढं आम्ही बघू, पण अविनाश शेठ वाबळे आमचे उपसरपंच आहेत, ते भविष्यात सरपंचसुद्धा होणार, हे आम्ही चुक- हे आम्ही आवर्जून सांगू शकतो.
मला सांगा तुम्ही का आता ह्या अन्याय झाला का अविनाश वाबळेसह तिघांवर, काय वाटतं?
निश्चित साहेब, तुम्हाला घोटण्या सांगतो, वडगाव सहाणी हे सुशिक्षित आणि सामाजिक क्षेत्रामध्ये माननीय जयल वाबळे साहेब, कैलासवासी माजी सरपंच सावकार वाबळे यांच्या विचाराशी निगडीत राहून त्यांच्याच विचाराच्या त्यांच्याच विचारावर त्यांच्या विचारावरच्या पावलावर पाऊल ठेवून आजपर्यंत अविनाश शेठ वाबळे आणि यांची ही ग्रामपंचायतची बॉडी काम करत आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं विकासाची कामं वडगाव सहाणीमध्ये चालू आहेत. गेल्या दोन वर्षामध्ये समाधान याचं वाटतंय का सन्माननीय या तालुक्याचे माजी आमदार माननीय अतुल शेठ बेनके साहेब यांच्या माध्यमातून जवळजवळ दहा ते बारा कोटीचा निधी वडगाव सहाणीमध्ये आणण्याचं काम अविनाश शेठ वाबळे यांनी केलं आहे. आज नाही म्हटलं तर पाच ते सात
त्याच्यामध्ये या सरपंचांचा किती वाटा, या माजी सरपंच तांबोली?
माजी माजी सरपंचाचा कवडी इतकाही वाटा नाही आहे. जी पत्र गेलेली आहेत, जे पत्र जो व्यवहार झाले, पत्रव्यवहार झालेला आहे, तो पत्रव्यवहार त्याच्यानंतरचा व्यवहार झालेला आहे. त्या सरपंच असताना पत्रव्यवहार काही झालेलाच नाही. त्यानंतरचा ज्या वेळेला उज्ज्वलाताई वाबळे ह्या सरपंच झाल्या त्यानंतर सर्व पत्रव्यवहार करून अतुल शेठ बेनकेंनी ह्या गावात नाही म्हटलं तरी वल्लभ शेठ बेनकेंचं हे मूळ गाव असं लोक म्हणतात. का म्हणतात का वडगाव सहाणी हे त्यांनी दत्तक घेतल्यासारखंच होतं, कारण प्रत्येक कार कार्यक्रमात प्रत्येक गोष्टीमध्ये वल्लभ शेठ बेनके ह्याच होतं. वाई इथलं वाईकुमार विकास मंडळ आहे साहेब, त्रेपन्न वर्ष कबड्डीचे सामने चालतात. त्रेपन्न वर्षामध्ये ह्या मंडळाचं अध्यक्षस्थान मा स्वर्गीय माजी आमदार वल्लभ शेठ बेनके सांभाळत होते. म्हणजे ह्या वडगाव सहाणीवर त्यांचं अतिशय प्रेम होतं आणि ह्या प्रेमाखातर वल्लभ शेठ बेनकेंनी जी कामं केली त्याच्या पावलावर पाऊल ठेवून माननीय अतुल शेठ बेनके यांनी देखील अतिशय चांगल्या प्रकारचे कामं केले आहेत. आणि हे कामं आणण्याचं सर्व श्रेय अविनाश शेठ वाबळे विद्यमान उपसरपंच होते, होते. आता हे मी का म्हणतो का दोन दिवस त्यांची ऑर्डर आली म्हणून म्हणून फक्त होते, पण ते ते जाणार नाहीत हे आम्हाला शाश्वतपणे सांगतो, कारण ते निश्चितच पुढे पाऊल टाकल्याशिवाय राहणार नाहीत. आणि ग्रामपंचायत इलेक्शनला फक्त तीन ते चार महिने राहिले साहेब, आणि त्यामुळं त्यांना कुठेतरी गप्प बसवायचं म्हणून हा विरोधकांनी केलेला डाव आहे. पण त्या डावाला कुणी जे ग्रामस्थ आहेत, ग्रामस्थांना माहीत आहे सर्व पद्धतीनं की गावचा विकास किती झालेला आहे आणि हा विकास चार गावात देखील माहीत आहे का वडगाव सहाणीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा विकास झालेला आहे. त्यामुळं या आम्ही जाहीर ग्रामस्थ म्हणून सांगतो साहेब की जे गावावर आरोप झाले, या ग्रामपंचायत बॉडीवर आरोप झाले म्हणजे गावावर आरोप झाले साहेब. ज्यावेळेला त्याने एक बोटाने आरोप केलेला आहे त्यावेळेला चार बोटं त्यांच्या त्यांच्याकडं आहेत हे ते विसरलेले आहेत. ज्यावेळेला आपण समोरच्या माणसावर आरोप करतो त्यावेळेला एक बोटाने आरोप करतो, परंतु चार बोटं स्वतःकडे असतात. अविनाश शेठ वाबळे यांची ताई म्हणून सर्वात महत्त्वाचा मुद्दा, यांची ताई म्हणून तिला जास्त प्रेफरन्स दिला. तसं विद्यमान अतिशय सुशिक्षित मुलगी आहे तांबोळीबाई, स्नेहल तांबोळी ही अतिशय सुशिक्षित आहे, ग्रॅज्युएट मुलगी आहे, ती सरपंच पदाचे लायक उमेदवार आहे, एम कॉम झालेली मुलगी आहे. परंतु खास अविनाश शेठ वाबळे यांचा आग्रह माझी ताई माझी ताई म्हणून त्यांना सरपंचपद बहाल केलं. म्हणजे आज वडगाव सहाणीचा बाहेर गावामध्ये होणार ताईने आता परतफेड केली, त्यांच्या बुद्धीत काय फरक पडला तेच काय कळायला मागत नाही आम्हाला.
मग आता
ती विरोधकांना जाऊन मिळाल्या आणि तिथं विरोधकांची ते यांच्या विरोधातली त्यांची बुद्धी, त्यामुळे ते तसा प्रचार करणारच ना.
मला सांगा तुम्ही का अं, ऐका ना, काय का हे म्हणतात की काहीच विकास केला नाही या तांबोळी यांनी, वैशाली तांबोळींनी, खरं आहे का ते?
म- माझं नाव चिमाजी विठ्ठल शिंदे, मी गावचा ग्रामस्थ आहे. कारण ही आता जे बॉडी निवडून आलेली आहे ह्या बॉडीने भरपूर कामं केलेली आहेत आणि यांच्यावर कुणी काय जरी आरोप करीत असतील हे चुकीचं आहे. मी एवढंच बोलून माझे शब्द संपवतो. बस.
नमस्कार सर, मी संदीप चंद्रकांत वाबळे, वडगाव सहाणी ग्रामस्थ. आता विषय अविश्वास ठराव मंजूर झाला, तिथनं पुढे राजकारण पेटलं. अविश्वास ठराव मंजूर का करावा लागला हे सर्वांनी अगोदर सांगितलेलंच आहे. प्रत्येकाला वीस महिने द्यायचे होते, पण वीस महिन्यामध्ये आमच्या बहिणीने राजीनामा दिला नाही, त्यामुळे ही प्रोसेस करावी लागली. त्यांचा राजीनामा झाल्यानंतर त्यांना दुसरं काही काम नाही म्हणून यांच्यावर अविश्वास ठराव म- बाद करणं, यांना जमा हेलपाटे मारायला लावणं आणि मानसिक त्रास देणं हाच त्यांचा उद्देश आहे.
हेलपाटे मारायला लावणं.
आमचा उद्देश हा एवढाच आहे की गावचा विकास करणं, कामं करणं, आणि विरोधकांचा उद्देश एवढाच आहे की फक्त त्रास देणं, काम काही होत नाही. सर्व ग्रामस्थांना माहिती आहे, ग्रामस्थ आमचे सुज्ञ आहेत. कुणी किती दांडोरा पेटवला, कुणी किती बोंबा मारत बसल्या तरी कामाचं कोण आहे आणि कामाचं कोण नाही हे सर्वसामान्य जनतेला चांगलं कळतंय. आणि ते इलेक्शन ज्या वेळेला येईल त्यावेळेला त्या पद्धतीने चांगल्या प्रकारे उत्तर देऊन त्यांची तोंड बंद केल्याशिवाय ही माझी वडगाव सहाणीची जनता गप्प बसणार नाही, तिला शांत झोप लागणार नाही.
हे असं माझं सर्व ग्रामस्थांना सांगणं आहे की कोण काम करतं हे स ग्रामस्थ सुज्ञ आहेत, कोण सुज्ञ नसतं. त्यांनी बाईट दिल्यानंतर किती लोकांनी लाईक केलं? गावातल्या एकाही लोकांनी लाईक केलं, एक दोन तीन लोक जर सोडली तर कुणी त्याच्यावर बोललेलं नाही. म्हणजे याचा अर्थ काय होतो की हे गावातल्या लोकांना रुचलेलं नाही आहे, पटलेलं नाही आहे. जो काम करतोय त्याच्यावर तुम्ही शिंतोडे उडवतायत, हे या जनता वडगाव सानेची कधीही कदापिही मान्य करणार नाही. दुसरा माझा प्रश्न असा आहे की त्यांनी त्या बाईटमध्ये बोललं होतं की जुने जे लोक होते, आपले कारभारी लोक जे होते ते अतिशय चांगले लोक होते, महिलांना त्रास देत नव्हते, महिलांना सांभाळून घेत होते. हे आता महिलांनी तुम्हाला बाईट दिली आहे, कुणालाही अविनाश वाबळे यांनी त्रास दिलेला नाही. फक्त राजकीय काहीतरी आग लावायची आणि काहीतरी भुकत राहायचं, बोंबलत राहायचं, असा हा यांचा उद्देश, धंदाच हा आहे. कामं करणं, विकास करणं हा यांचा अजेंडा नाही. अविनाश वाबळे हेच काम करतात किंवा त्यांची जी बॉडी आहे त्यांना ज्यांनी निवडून दिले ते सर्व एकटे करतात असंही माझं म्हणणं नाही आहे. त्यांच्याबरोबर गावातले बरेच लोक असतात की जे कागदोपत्र पूर्तता करणं.
मी तुम्हाला थांबवतो.
हा बोला.
त्यांनी असा आरोप केला का हे जे अविनाश वाबळे आहे ते असं विकास कामं किंवा काय ह्याच्यामध्ये या माजी सरपंच होत्या वैशाली तांबोळी त्यांना डावलायचे किंवा म्हणजे काय म्हणतात अ, नाव न घेणं किंवा न विचारणं, फोटो न लावणं, असं काही असं होतं का तसं?
हो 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 नाही, असं होत नाही आणि असं करणं हा आमचं खानदानामध्ये नाही आहे. हे आमचं खानदान गणपत शिवराम वाबळे यांचं आहे आणि त्यांनी गावचा विकास करणं, त्यांनी कुणासाठी वाईट केलं नाही आणि आम्ही कुणाचं वाईट करू इच्छित नाही आणि आम्ही वाईटही करणार नाही. असं नाव घेणं हे बजरंग बलीच्या समोर सांगतो उभे राहून की आम्ही असं कधीही कदापिही कोणासाठीही करत नाही, करणार नाही. तर त्यांनी त्यांच्या बाईटमध्ये म्हटले की ज्येष्ठांना विषय राहून गेला तो बोलता बोलता की ज्येष्ठ सन्मान देत होते, ज्यांनी नावं घेतली थोडक्यात त्यांनी त्यावेळी बाईटमध्ये, तर सावकार वाबळे सरपंच साहेब यांचं नाव घेतलं, आदर्श सरपंच सावकार वाबळे साहेब. पण त्यांच्या सुनबाईला आम्हाला सरपंच करायचं होतं. फक्त नावं घेतलं आणि लोकांना भ्रमित करणं हा त्यांचा उद्देश आहे. त्यातलं त्यांच्या सुनबाईला सरपंच करायचं होतं, पण त्याच्यासाठी राजीनामा द्यायची का त्यांना गरज वाटली नाही हो? मग त्यावेळी का राजीनामा दिला नाही? ज्यांची नावं घेतात त्यांच्या सुनबाईला सरपंच करायला तुमचा विरोध, त्याच्यासाठी तुम्ही राजीनामा देऊ शकत नाही. फक्त आपल्या राजकीय फायदा करून घेण्यासाठी ज्येष्ठ लोकांची नावं घ्यायची. थोडक्यात जेल वाबळ्यांचं नाव त्यांनी घेतलं. जेल वाबळ्यांना व्हॉट्सअपवर किंवा ग्रुपमध्ये किती वाईट बोलले ते सर्व ग्रामस्थांनी ग्रुपमध्ये पाहिलेलं आहे हो.
हे मॅडम का?
ह्या मॅडम, ह्या वैशाली मॅडम किंवा त्यांचे मिस्टर कोण जे असतील, तर वाबळे साहेबांनी कुठली बाईट टाकली विकास का, ते चांगल्या काम बाईटच टाकत होते. त्यांना असे फालतू उद्योग करायला त्यांच्याकडे वेळ नव्हता. ते चांगले बाईट टाकले, त्याच्यानंतर फार विरोध करायचे, अतिशय खालच्या पाचीला बोलायचे. हे ग्रामस्थांनी पाहिलेलं आहे, पण त्याच्यावरती ग्रामस्थ हे योग्य वेळी उत्तर देतील.
आणि आता ते काय म्हणतात, जेल वाबळेंचं उदाहरण देतात.
हो, हा, जेल वाबळे साहेबांची, सावकार वाबळे यांची किंवा अनेक असे बऱ्याच लोकांची उदाहरणं देतात, पण त्यांचा आदर्श घेत नाही, त्यांच्या नियमाने तुम्ही चालत नाहीत. उलट त्यांच्यावरही तुम्ही ज्यावेळी ते अस्तित्व होते ते आता आहेत नाही, त्यांची नाव घेता येते. फक्त हे राजकारण यांचं मी तुम्हाला अगोदरच काय सांगितलं, फक्त राजकारण करणे हाच धंदा, कामं करणे, गावाचा विकास करणे हा यांच्याकडे कुठलाही मुद्दा नाही.
फक्त राजकारण करणे आणि खुर्चीचा लाभ घेणे एवढंच यांचा उद्देश आहे.
मला एक सांगा, तुमचा मुद्दा पूर्ण व्हायचा, समजा जर या ज्या मॅडम आहेत या या वाबळेंच्या पॅनलमध्ये नसत्या तर निवडून आल्या असत्या का?
हां, एक हजार एक टक्के निवडून आल्या नसत्या, शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्के त्या निवडूनच आल्या नसत्या. अगोदर त्यांचा राजकारणात कुठलाही संबंध नव्हता. ती आमची बहीण म्हणून आम्ही तिला पुढे आणलं, निवडून आणलं आणि सरपंच केलं. एक नंबर वार्डमध्ये आम्ही घेतलं. ते अगोदर त्यांना म्हणजे मी ग्रामपंचायत सदस्य होईल का हे सुद्धा सोपं
नाही, ह्या कोणत्या वार्डातल्या राहणार आहे?
राहायला दोन नंबरमध्ये, पण आम्ही एक नंबरमध्ये त्यांना शंभर टक्के चांगल्या बहुमताने निवडून आणू शकतो म्हणून दोन नंबरमधनं एक नंबरमध्ये त्यांना आम्ही घेतलं. आणि दुसरं असं ते म्हणतात कामं झाली नाही माझ्या काळात, यांनी कामं केली नाही, मी सरपंच पदावरून पाय उतार झाल्यानंतर कामं केलीत, तर त्याला कारणं पण आहेत ना. तुम्ही हा पण विचार करा ना. एक आपला उमाजी नाईकचा रस्ता होता, तो रस्ता कॉन्ट्रॅक्टरने म्हणजे आम्ही करून घेतला, ते त्यावेळेला सरपंच पदावर त्याच होत्या. काम करणं हेच आमचं ध्येय, आम्हाला राजकारण त्यावेळी करायचं नव्हतं, करत नाही. परंतु हे बाईट दिल्यामुळे बोलावं लागलं, बोलावं लागतं, कारण जनतेलाही समजलं पाहिजे. जनता बोलेल हे गप्प वाचतात म्हणजे यांचं चुकतंय, म्हणून आम्हाला ही बाईट आजची द्यावी लागली. ते जे काम केलं त्यांना सहा महिने त्या कॉन्ट्रॅक्टरला मंजुरी दिली नाही हो कामाची.
कारण काय?
राजकारण फक्त, बाकी काही नाही. काम आम्ही आणलेलं होतं, ते काम पूर्ण झालं तरी सहा महिने त्या कामाला मंजुरी दिली नाही, त्या कॉन्ट्रॅक्टरला हेलपाटे मारायला लावले. लोक कशी कामं करणार हो पुढचे?
म्हणजे जर तुम्ही एखादं काम सुचवलं, ते जर कॉन्ट्रॅक्टर सुचवला तर त्या कामाला त्रास द्यायचा.
हो हो, त्रास त्रास देणं हा त्रास द्यायचा म्हणजे स्पष्ट जनतेला विचारा ना तुम्ही. जनतेला माहीत आहे की ते काम सहा महिने त्या कामाला मंजुरी दिली नाही. पुढचा कॉन्ट्रॅक्टर कोणी येऊन वडगाव सानीमध्ये काम करेल हो?
कारण म्हणजे काय, फक्त तुम्ही माणूस दिलाय म्हणून.
हा, ब आम्ही म्हणजे आम्ही दिलं नव्हतं, ते जे टेंडर झालं त्या पद्धतीने काम झालं, पण फक्त काम आम्ही आणलेलं आहे म्हणून ह्या पातळीचं राजकारण यांनी इथून पाठीमागे केलंय आणि इथनं पुढेही हेच राजकारण करत राहत आहेत.
साहेब नमस्कार.
नमस्कार, तुमचं काय नाव?
माझं अरुण नारायण तांबळी. ह्या गावच्या अ, विकास कामांमध्ये मी थोडंफार लक्ष देतो चांगल्या प्रकारे. अविनाश शेठ सांगतील ती आम्ही कामं करतो, सार्वजनिक असो कोणती असो. माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत गावात ह्या पंचवार्षिकमध्ये तेरा कोटीची कामं आली साहेब, आणि सात कोटीची अ, कामं प्रलंबित आहे, ती पण होणार आहे. आणि खरंच चांगल्या पद्धतीने विकास चालला आहे, काहीच अडचण नाही हो.
मग काय झालं, हे असे चाललंय याकडे कसं पाहता?
काय होतं बरं का, हे म्हणजे एक स्वत म्हणतो ना आपण बुवा, एखाद्याला जर कळतच नसन आणि त्याला जर दाखवून दिलं तर त्याला ते सुच सु सुटत नाही, असा हा प्रकार झालेला आहे सगळा, बाकी काहीच नाही. आणि जो माणूस परिपक्व आहे ना, जो स- म्हणजे थोडक्यात अं, समाधानी, तो माणूस असं कृत्य कधीच करू शकत नाही. बाकी काहीच बोलायचं नाही मला.
बाबा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव गंगाधर वाबळे. ज्यावेळेस चंद्रकांत भोर सरपंच होते त्यावेळेस माझी मंडळी उपसरपंच होती. त्यावेळेस चंद्रकांत भोर काही दिवसांनी देवांगत झाले, तर आमची मंडळी उपसरपंचपदी असताना सगळं सांभाळून बॉडी इतकी चांगली होती वडगाव सहाणीचीच ना. वडगाव सहाणीमध्ये इलेक्शन झाले, निवडून आले, इतकी चांगली होती, इतकं सहकार्य केलं, कोणत्याच महिलेला त्रास दिला नाही.
त्यावेळेची बॉडी कोणते म्हणजे ते आमच्या गावचं हेच नाही आहे ना. कोणी निम्म्या रात्रीला कोणी फो सन्मानाने, हां, निम्म्या रात्रीला जरी कोण कोणी अडचणीत पडलं तर अविनाश पाटील आता स उपसरपंच कधी कोणी जरी फोन केला तरी त्यांची गाडी हजर असतेच.
म्हणजे प्रत्येक महिलेला सन्मान करण्याची
हे म्हणजे त्यां कोणाचं तरी नाव चांगलं काम करणाऱ्या माणसाचं नाव खराब करायचं आणि लोकांना काहीतरी अपरोच करायचा, हीच पद्धत आहे, बाकी काही नाही आहे. हो,
हे चुकीचं घडलं, यांची नाव.
हे चुकीचं घडलंय फार. तुम्ही लहान मुलाला विचारा, हे एखाद्या एखाद्याला चांगल्या मुलाला विचारा, हे वाच बाबा, हे म्हणणं हे काय लिहिलेलं आहे, हे काय बा हे केलेलं आहे, मुलाखत दिलेली एकदम चुकीची खोटी मुलाखत दिलेली आहे. हो.
धन्यवाद. नमस्कार, तुम्ही बाजूला बसलेत, याच गावचे आहेत ना तुम्ही?
आपल्याला
ते काय आता हे तीन जणांना काढून टाकलं, आता रद्द केली, कसं पाहता
आप-
नाही, ते चुकीचं आहे,
तुम्ही?
चुकीचं आहे हे काम.
बाकी काही नाही,
हे आहे, हे चालू आहे, चांगलं चाललं होतं, पण हे तिघांनी चुकीचं काम केलं.
व्यवस्थित चालू आहे.
कोणी तिघांनी, हे अविनाश वाबळेंनी का?
नाही नाही नाही, हे विरोधी पक्ष आहे ना, हे बाईंदे, हे बाईनं त्यांनी विरोध काम केलंय.
गावामध्ये काय म्हणजे वातावरण आहे?
वातावरण चांगलं आहे.
पण आता हे या तिघांना काढल्यामुळं कोण चूक कोण बरोबर, गावात काय चर्चा आहे?
आता गावात म्हणजे हे तिघ जण मेन कार्यकर्ते चांगले, अविनाश पाटील ते ते पाहिजे ना, त्यांनी चांगला विकास केला गावचा.
मग ह्या बाई बाईला समजा त्या तांबोळी बा मॅडमला तुम्ही काढून टाकलं, ते चूक नाही का?
नाही नाही, चूक नाही हो. राजकारण आता ही खेळताना ती पलटी मारली तिनं, तिनं पलटी मारली ना, त्यामुळे
म्हणजे हे मुद्दाम नाही केलं, त्यांनी शब्द पाळला नाही म्हणून हे करावं लागलं.
हा, हे झालं.
आता मग हे सगळे हेलपाटे मारायला लावणे वगैरे, मग हा गावचा विकास होईल का? आता जे हे बाबा म्हणत होते काय तिघां हे म्हणजे अविनाश वाबळे जर मोरके होते त्यांना जर काढून टाकलं तर मग पुढं कसं?
हां, नाही ना, हा सर्व व्यवहार हा यांच्या मार्फतच चालू आहे. उपसरपंच आहेत ना, यांच्या मार्फतच सर्व चालू आहे. त्याच्यामुळं यांचा काय विषय, हे फक्त पदासाठी होतं. पदासाठी असल्यामुळं सगळा पदाचा मोह असल्यामुळं हे राजकारण पुढं म्हणजे असं हे झालं, नाही तर गावात सगळं व्यवस्थित चालू होतं आत्तापर्यंत, तसा काही विषय नव्हता. परंतु ते जे ठरल्याप्रमाणे व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही. सरपंच पदाचा तर हे द्यायला पाहिजे होतं, त्यांनी ते दिला नाही. हा मेन विषय फक्त, बाकी काही नाही. हे.
हा भाऊ नमस्कार, तुम्ही मगाशी बाजूला बसला होता, म्हणजे मला प्रत्येकाचं म्हणणं जाणून घ्यायचंय. तुम्ही कसं पाहता आता या तिघांना काढून टाकलंय? सर्वप्रथम काय यांनी काय नाही केलं, अगोदर त्यांना काढलं म्हणून त्यांनी बदला घेऊन यांना काढलं, तुम्ही कोणाच्या साईडने?
होय, असंच झालेलं. तसं पाहिलं तर गावाचा विकास आहे ना, जेव्हापासून अविनाश शेठ वाबळे आहेत तेव्हापासून चांगला विकास झालेला आहे. आता हे गावातले रस्ते बस्ते टोटल सिमेंट कॉन्क्रीट रस्ते त्यांच्या, कारण त्यांना पाठपुरावा करण्याची चांगली सवय म्हणजे एखादं काम आणलं त्याचा शेवटपर्यंत पाठपुरावा करण्याची ताकद त्यांच्यात आहे. ते काम
मग यांना जे सरपंच पदावरून यांना काढलं म्हणजे आ- अ, अविश्वास आणून, ते बरोबर होतं का चूक होतं?
हे चुकीचंच ठरलेलं आहे.
नाही नाही, मग त्यांना काढायला नव्हतं लागत का त्या माजी सरपंचांना, असं वैशाली तांबोळींना?
नव्हतं. कोणत्या? नाही नाही, आता त्यांचं जे ठरलं होतं ना वीस वीस महिने, त्यांच्यानुसार समजा त्यांचे वीस महिने भरले होते तर त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यायला पाहिजे नव्हता तेव्हा.
त्यामुळं तर हे करावं लागलं, अविश्वास आणायला लागला.
हा हा
तर तुम्ही आता अविनाश वाबळेंच्या सोबत आहेत.
सोबत हा.
नमस्कार. ऐकलंय आता सगळं तेच तेच बोलतोय आपण. काय सांगाल, गावावर काय परिणाम होतो अशा गोष्टींचा?
हा, आता आपण बऱ्याच बाईटमधून आपण पाहिलं की आध्यात्मिक क्षेत्राचं गाव आहे अ, किंवा सुशिक्षित आहेत. मग अ, गावचा विकास करत असताना एकमेकाच्या मनामध्ये जर आडे ठेवली, ते संस्कार पुढच्या पिढीवर होतात किंवा मग ते राजकारण मनात ठेवून मग अ, पुढे इलेक्शन पण लावलं जातात. त्या मग तो पायंडा न पाडता आपण सगळा बाजूला सोडून गावचा जर विकास म्हणलं तर मग मनामध्ये कुठली आडी न ठेवता किंवा मनामध्ये कुठला किंतु न ठेवता सर्वांनी जर एकोप्याने जर काम केलं तर मग ते बरोबर होतं. आणि मग त्या पद्धतीनेच मग ती भावना जर एक बदल्याची जर भावना त्यांच्या मनात आली तर पुढचाही मग त्या बदल्याच्या भावनेने काम करत राहतो. तसं न करता ह्या गोष्टी सगळ्या सोडून देऊन त्यांनी पण निर्मळ मनाने सगळ्यांनी जर एकत्र आला तर मग चांगला अं, गावचा विकास होईल. सगळ्यांच्या पण बाईट पाहिला, सगळं आध्यात्मिक वारसा लाभलेलं गाव आहे. त्या अनुषंगानं जर सगळ्या गोष्टी जर सकारात्मक घडल्या तर इथून पुढे काही अनर्थ टळेल. किंवा राजकारणामध्ये किती आपण पाहतो बाकीच्या गावांमध्ये वितुष्ट येतं आणि त्या गोष्टी मग नाना पर्यायाने मग त्या इलेक्शनमध्ये त्याचा परिणाम जाणवतो. तो न जाणवा म्हणून सगळ्यांनी साफ मनाने त्यांनी काम केलं पाहिजे आणि सगळं मनामधले की तुम्ही ही वाईट दिली किंवा ह्या क्लिप आली पुढच्या त्यांनी टाकली असं न करता सलोख्याने विचार केला पाहिजे आणि या गोष्टी सोडून दिल्या पाहिजे त्यांनी पण.
वैशाली तांबोळी यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
हा सल्ला हा जे काय ब- मनामधले कुठलेही आपण माऊलींनी सांगितले ना की अ, जे जे खळांची व्यंकटी सांडू, म्हणजे ते खळ न जाता त्यांच्या जे काय मनातल्या ज्या काय प- विचार असतील, वाईट विचार असतील एकमेकाबद्दल, तो वाईट विचार जर सोडून दिला तर सर्व एकच चांगलीच गोष्टी आहेत. मग माणूस सगळं सगळे चांगलेच असतात, तो विचार सोडून द्यावा आणि सगळ्या गुणागोविंदाने पुन्हा अशा अशा परत परत वारंवार होऊ नये चुका.
पण आता तर यांना निवडणूक पण सहा वर्ष लढवता येणार नाहीत या तिघांना.
हा, आता त- म- त्यांनी सरपंचांनी सांगितलं की बा ते जे कागदपत्र आहे ते त्या अधिकाऱ्यापर्यंत त्यांनी पोहोचवलेत, परंतु त्या अधिकाऱ्याच्या काही गोष्टीमुळे ते त्यांच्यापर्यंत पोहोचले नाहीत किंवा त्याचे काही ते का तांत्रिक बाबी असतील त्या सोडवण्याचा ते प्रयत्न करतील. आणि असं कोणाचा अधिकार छिनून मग काय असं असं होऊ नये बाबा की आता त्यांचं ते नेतृत्व करण्याची क्षमता आहे त्यांच्यामध्ये, जरी ते असले नसले तरी ते त्या प्रक्रियेमध्ये असणार, गावच्या विकासामध्ये असणार. मग शासनाचा जो काय प्रक्रिया असेल आता त्याच्या ते सामोरं जातील आणि सामोरं झाल्यानंतर जर पुन्हाच ती प्रक्रिया ते करून घेतील, त्या जो काय तो तांत्रिक गोष्टी आहेत त्या करून घेतील. जरी तसं काही झालं योगायोगाने तरी पण त्या विकासामध्ये ते अग्रेसर राहतील. जे काही कोण असेल, जे काही पुढं अं, परिवर्तन करणार आहेत, गावचा विकास करणार आहे, त्याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा असणारच आहे.
या सर्व ग्रामस्थांच्या समजा अविनाश वाबळे असतील, ग्रामस्थ असतील, सदस्य असतील, त्यांच्या सर्व प्रतिक्रिया जाणून घेतल्यानंतर हेच लक्षात आलं का खुर्चीचा मोह कुणालाही सुटला नाही, ते कुणी असो, तेच आज या ठिकाणी घडलेलं आहे. वीस महिन्यासाठी ते पद दिलं होतं आणि त्या ताईंना देखील ते मान्य होतं, परंतु खुर्ची एकदा डोक्यात गेली का मग भले भले भ्रष्ट व्हायला वेळ लागत नाही. असाच प्रकार या वडगाव सहानीसारख्या एका आदर्श गावामध्ये घडला. सतरा महिने कंप्लीट होताना यांनी त्यांना सांगितलं का नवीन हे करायला जी प्रोसेस होते राजीनामा द्यायचा आणि ते लगेच काय तो मंजूर केला जात नाही, पुढच्या सभेमध्ये तो राजीनामा खरा आहे की खोटा आहे त्यासाठी एक महिना जातो आणि तो राजीनामा सभापती जे आहेत पंचायत समितीचे त्यांच्याकडे जातो आणि त्यानंतर ते सभापती मंजूर करतात, त्याला दोन ते तीन महिने सहज लागतात. तर मग ती प्रोसेस व्हावं आणि वीस महिने कंप्लीट झाल्या झाल्या यांचा राजीनामा ॲक्सेप्ट होऊन दुसऱ्या व्यक्तीला संधी द्यावी, हे चांगला सकारात्मक आणि हे बा बाब यांच्या मनामध्ये असताना यांनी ती मागणी केली, परंतु माझा राजीनामा मागितलाच कसा, मला द्यायचंच नाही, काही ना काही कारणं काढून ह्या तांबोळी मॅडमनी तब्बल तीन वर्ष राजीनामा दिला नाही आणि बाकीच्या सदस्यांवर एक अन्यायाची भावना झाली. ह्या जरी यांच्या बहीण असल्या तरी यांनी आपलं कर्म काय आहे आणि योग्य काय आहे अयोग्य काय आहे, बहीण जरी असलं तरी देखील दुसऱ्याला संधी भेटली पाहिजे, आपण शब्द फिरवता कामा नये. म्हणून अविनाश वाबळे यांनी शेवटी या सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन या सरपंच पहिले अविश्वासाचा ठराव आणला आणि तो अविश्वासाचा ठराव देखील संमत झाला. ह्या सरपंचांच्या बाजूने फक्त एक जी महिला आहे तीच होती, बाकीचे सात लोकांनी या महिलेच्या विरोधात मतदान केलं. हे मतदान होतं आणि याचा आदर वैशालीताई ता तांबोळी यांनी करायला पाहिजे होता. हा जनमताचा कौल होता, कारण की तुम्ही जनतेतून निवडून नव्हता आलात तर या सदस्यांच्या याच्यावरती निवडून आला होतात, परंतु तुम्ही त्यांचा विश्वास सार्थ ठेवला नाही म्हणून त्यांनी तुमच्यावर अविश्वास आणला. परंतु हे न होता त्यामधून त्या वैयक्तिक त्या हे गेल्या आणि त्यांनी त्या लोकांची कुणाचं समजा व्हॅलिडिटी कास्ट लवकर सादर केलं नाही, कुणी लवकर हे दिलं नाही, ही सगळी टेक्निकल बाबी अत्यंत हुशारीने शोधून काढल्या आणि त्यांच्या विरोधात हा दावा दाखल केला, हेलपाटे मारले. यानंतर त्या तिघांचं पद रद्द झालेलं आहे. परंतु यानंतर हे सगळं असताना देखील मी ज्यावेळी चर्चा केली का ते देखील काही यांचं काही एवढं म्हणणं नव्हतं पद जरी रद्द, पण त्यांनी ज्यावेळी एका चॅनलला मुलाखत दिली आणि त्यानंतर ह्या अविनाश वाबळेवर जे जे विविध आरोप केले त्यानंतर यांना ग्रामस्थांच्या आग्रहास्तव ही बाईट द्यावं लागली आणि आपण ही बाईट घेतली. आपल्या सर्व स- विषय हा समजून आलाय. समजा काही लोकांनी पण गावकऱ्यांनी तर ही बातमी शेवटपर्यंत पाहतील. आपलं ज्या वैशाली तांबोळे जे आहेत माजी सरपंच त्यांचं देखील म्हणणं घेण्याचा प्रयत्न असणार आहे. त्यांनी आपल्या JUNNAR TIMESशी कॉन्टॅक्ट करावा. त्यांचं जर याच्यावर काही प्रतिक्रिया असेल ते देखील आपण दाखवणार आहे. तर तुम्ही सर्व प्रेक्षक तुम्ही शेवटपर्यंत बातमी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला फक्त एकच विनंती आहे, याच्यामध्ये वैशाली तांबोळी यांनी केलेलं योग्य होतं की ह्या बाकीच्या गावकऱ्यांनी किंवा ह्या अविनाश वाबळे यांनी केलं योग्य होतं, याचा फैसला तुम्ही करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला काय वाटतं ते लिहा. JUNNAR TIMES, वडगाव सहानी, जुन्नर.